जय महाराष्ट्र. मी पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र. आज आपण आहे संयोग अपार्टमेंट इथे गिरीजा म्हात्रे स्कूल जवळ. पाहू शकता एरिया. इथे गाडी जाळून ठेवली आहे आणि हा प्रकार एकदम गंभीर आहे. पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र पाहू शकता. बरोबर कचरा पेटीच्या इथे जाळून ठेवली आहे बघा. आणि ज्यांची जाळली आहे गाडी त्यांचं दाखवतो.
मी शंकर बाबर, संयोग अपार्टमेंटमध्ये सेकंड फ्लोअरला राहतो. माझी गाडी पुढे पार्किंगला लावली होती रात्री सव्वा बाराच्या ठी दरम्यान. कामावरून मी आलो सव्वा बारा वाजता, गाडी लावली पार्किंगला आणि घरी गेलेलो. तर सकाळी मी बघतो तर गाडी जाळून ठेवलेली. जळ गाडी जळ जळत होती. तर काय कोणी काय जाळली काय असं काय आपल्याला काय माहीत नाही आहे. तर कृपया एवढीच महत्त्वाची आहे की कुणी स कुणी जाळली, काय जाळली काय माहीत नाही आहे. बाकी काय याची जे गांभीर्याने दखल घ्यावी ही विनंती.
बरं ना, आपण पाहू शकता इथे आता अनुचित प्रकार घडत आहे, तर इथे पोलिसांची गस्त वाढवण्यात यावी आणि पोलीस तैनात करण्यात यावे इथे, कारण इथे आता गंभीर दखल दखल घेण्यात यावी.
दुसरी घटना आहे दुसरी.
कारण इथे आधी इथे एक गाडी जाळली होती, आता परत ही दुसरा प्रकार आहे.
तिथं डबा पण होता ना.
तो पण जळाला.
कचरा डबा जाळला आणि हा बघा इथे कचऱ्याचा डबा पण जळालेला आहे,
हा, तो पण जळाला.
रात्री साडेतीन, साडेचार,
पाहू शकता.
साडेतीन वाजता.
साडेचार वाजता मी
कचरा डबा आहे ना इथे,
ते सांगतात साडेतीन वाजता.
मी साडेचार वाजता मी उठलो.
कचरा डबा होता ना, हा बघा इथे कचऱ्याचा डबा जळालेला आहे.
साडेचारला आमच्या घरात धूर होता, पण माझी दाढ दुखत होती म्हणून मी उठलो.
असा एक डबा होता इथे निळ्या रंगाचा. हा बघा, मग त्या महानगरपालिकेचं पण नुकसान झालेलं आहे.
मी बाथरूममध्ये मी कोलगेट लावण्यासाठी खाली जळतो, मी वरनं बघतो, मला काही दिसत नव्हता.
हा बघा, हा बघा, हा कचरा डबा पण जाळून ठेवलेला आहे गाडी बरोबर.
म्हटलं काय जळतंय. बाथरूममध्ये धूर आला, बारकी मी दरवाजा बंद केला बाथरूमचा आणि
तिथं गांभीर्याने दखल घेण्यात यावी, मी प्रशासनाला विनंती करतो.
सा सव्वा चार साडेचारला आम्ही मी गाडी आम्ही किती दोन सव्वा नाही दोन सव्वा दोनला आम्ही आलो.
जर तुम्हाला याच्यामध्ये काय माहिती आहे का?
मी गाडी लावली इथे येऊन रात्री आम्ही सव्वा दोनला आम्ही आलो पार्किंग.
पाहू शकता कचऱ्याचा डबा सुद्धा जाळून ठेवलेला आहे बघा.
त्याच्यानंतरच घडलंय, कारण ते
मी बारा वाजता आलो, गाडी माझी पुढे होती.
मग तुमच्या पाठी गाडी मी लावली,
सांगतायत ना तुमच्या समोर ते.
मग माझी गाडी पुढे होती.
तुमच्या पाठी गाडी मी लावली.
जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र, एरिया पाहून घ्या.
मी सव्वा दोन सव्वा दोनला आम्ही आलो रात्री.
ते सांगतायत ना, तीन साडेतीन वाजता आग लागली ना, तेव्हा ते जागे झाले होते.
हा.